हॅलो, नमस्कार. चला, मी तुम्हाला आज पाणीपुरी बनवून दाखवणार आहे. गोड पाणी, तिखट पाणी, मस्त रगडा, एकदम एक नंबर लागणारी पाणीपुरी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, मी हे वटाणे घेतले, पिवळे वटाणे मस्त. याला दिवसभर भिजवायला टाकले होते पाण्यामध्ये. मी आता रात्री बनवते पाणीपुरी मस्त. हा आता वटाणे आहे ना, कुकरमध्ये शिजून घ्यायचा. एक दोन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या मस्त. जेवढं असं नरम होईल ना, तेवढं शिजून घ्यायचं, एकदम गलाटा करून घ्यायचा मस्त. इकडे बघा, मी आता कुकरमध्ये लावते वटाणे. गॅस चालू करते, कुकर ठेवायचा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. बघा, 2 तांब्या पाणी टाकायचं, 2-2.5 तांब्या पाणी टाकायला. चांगलं वटाणे ना स्वच्छ धुवून घ्यायचा दोन चार पाण्याने मस्त. जेवढं धुतले ना तेवढं चांगलं लागतं. मग ते वटाणे असं म्हणजे उगरा उगरा वास येत नाही त्याचा, चांगलं राहतं धुतलेलं. चांगलं धुतलं तर चांगलं येतं चव. इकडे बघा, धुवून झालं मस्त. मी आता आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आणि मीठ टाकायचं थोडं. मी हळद टाकली ना तर म्हणजे पाणी वतत नाही. तेल आणि हळद टाकली ना पाणी वतत नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये आहे ना थोडी मीठ, हळद आणि तेल टाकलं आहे, टाकते. हे बघा, आता तेल टाकते. तेल टाकून घ्यायचं थोडं. हळद टाकते थोडीशी. वटाणे चांगले मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचे मस्त. दोन चार शिट्ट्या काढून घ्यायचा. आणि अशी पाणीपुरी मी जशी बनवते तशी नक्की बनवून बघा, एवढी भारी लागते ना, खरंच खूप छान लागते मस्त. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटते, काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हे बघा, मी आता तिखट चटणी बनवते, तिखट पाणी बनवते. त्याच्यासाठी मी मिरच्या, अद्रक, पुदिना पाला आणि कोथिंबीर आणि काळं मीठ. आता याचं आहे ना वाटण करून घेणार. बघा, वाटण वाटून झालं, वाटण करून घेतलं मस्त. आता एक पुरणची चाळण घेतली आहे, त्याच्यामध्ये चिंच भिजायला टाकले होते मी आधी, अर्धा तास आधी टाकले होते. ते मस्त वाटून घेतले. मी मिक्सर बारीक करणार होती, पण ते बारीक बारीक चिंच राहील झालं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी काही बनवलं नाही. बघा, आता हे पाणी सगळं काढून घेतलं मस्त चिंचेचं. बाकीचं गोड पाणी बनवायचं आहे मला, त्याच्यासाठी मी थोडं वेगळं काढून ठेवलं आणि बाकीचं तिखट पाणीमध्ये टाकणार आहे आता. हे बघा, हे आणि हे वाटण आहे ना ते पण चाळणमध्ये टाकून दिलं, कारण की ते आपला मसाला वाटलेला आहे ना, जाड जाड राहतो थोडा, ते सगळं त्याच्यामुळे मग चाळून घ्यायचं. म्हणजे खाताना तोंडाला असं तोंडामध्ये येत नाही, त्या काड्या काड्या राहतात ना कोथिंबीरच्या, खाताना काड्या काड्या लागतात तोंडाला. आणि थोडंसं वरून गूळ टाकायचा आणि थोडं मीठ टाकायचं आणि थोडं काळं मीठ तिखट पण टाकायची याच्यामध्ये, कारण की मी मिरच्या वाटल्या आहे. आम्हाला जास्त तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मी तिखट टाकली नाही. तुम्हाला जास्तीत जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे, कारण की मिरच्या टाकल्या आहे मी त्याच्यामुळे. इकडे बघा, आता गोड पाणी बनवते. इकडे ते चिंचाचं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये गूळ टाकला, थोडं पाणी टाकायचं, आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकायचं. थोडी तिखट टाकली, थोडं काळं मीठ आणि थोडं साधं मीठ टाकायचं. हे बा, आणि इकडे बघा, आपल्या वाटाणे पण शिजून झाले मस्त, एकदम मऊ झाले मस्त. पाणी थोडं जास्त झालं होतं ना, त्याच्यामुळे मी बाजूला थोडंसं पाणी काढून घेतलं आणि एका कड्यामध्ये उकळून घेतलं थोडं. बघा, मस्त शिजले होते, एकदम मऊ झाले होते. तरी पण मी थोडंसं हे करून घेते पावभाजीचं ते ह्याच्याने. आणि त्याला आपण पुरण जसं शिजवतो ना, डाळ शिजवतो ना, तर शिजून घ्यायचं त्याला परत अजून 1-2 मिनटं, 5 मिनटं, म्हणजे एकदम मऊ होता तो रगडा आणि खायला पण छान लागता. इकडे बघा, आता मी या पुऱ्या आणल्या, मी विकत पुऱ्या आणल्या आहे, कच्च्या पुऱ्या, त्या तळून घेते. किती भारी फुलल्या बघा, एकदम मस्त. तळून घ्यायचं आहे असं मस्त. दोन आणि दोन दोन चार चार, दोन दोन चार टाकायचं आणि एकसारखं हलवत राहायचं, मग फुलता मग ते मस्त. हे बघा, किती मस्त फुलत आहे ना. बघा, सगळं तळून झाले आता. ते विकत पाणी, विकत पाकिट आणण्यापेक्षा हे घरी तळलेला चांगला असता. हे बघा, मी इकडे ना गोड चटणी ते बनवली होती ना, त्याच्यामध्ये थोडं आरारोटचं पाणी टाकते, म्हणजे घट्टपणा येण्यासाठी. हे बघा, आता घट्ट झाली मस्त. रगडा पण तयार झाला, तिखट पाणी पण तयार झालं, सगळं झालं. बघा, एकदम मस्त झाली पाणीपुरी. खरंच नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते, काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू.